आज उमेदवारी अर्जाची छाननी झालेली आहे. दोन अर्जांवरती आक्षेप आलेला आहे. नेमका आक्षेप काय आणि त्यावरती ॲग्रीमेंट काय झाली आहे, सद्यस्थिती काय?
यामध्ये नारायणआबा पाटील गटाकडून आमच्या शिंदे मामा गटावरती जे उमेदवार आहेत आमचे सुजित शिवाजी बागल आणि शारदा मोरे यांनी संस्था मतदारसंघातून जे ॲप्लिकेशन दाखल केलं होतं त्या नॉमिनेशन अर्जांवरती त्या हरकत घेण्यात आलेली होती. त्या हरकतीचे मुद्दे त्यांचे जे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी सुजित बागल यांचे जे अनुमोदक आहेत विशाल गायकवाड, त्यांच्या वडिलांच्या नावाचं बापूराव आणि बाबूराव असं त्या मतदार यादी जी आहे त्याच्यामध्ये बाबूराव असं झालेलं आहे आणि ॲक्च्युली त्यांचं नाव जे आहे ते बापूराव आहे. परंतु हे टेक्निकल गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भात आर्ग्युमेंट झालं. नंतर त्यांनी असं ऑब्जेक्शन घेतलं की हे जे संस्था मतदारसंघामध्ये उमेदवार उभा राहत आहेत त्यांनी कारखान्याची पाच वर्षामध्ये कुठलीही सार्व जी त्यांची मिटिंग असते ती कुठलीही मिटिंग अटेंड केलेली नाही. परंतु महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियममध्ये जे काही निवडक पुरावे आहेत त्याच्या संदर्भात आम्ही व्यवस्थित आर्ग्युमेंट आणि त्याच्या संदर्भातले सर्व पुरावे आम्ही न्यायाधीशांकडे सादर केलेले आहेत आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये दोन्हीही अर्ज आमचे मंजूर होतील आणि हरकत फेटाळली जाईल.
आता निकाल कधी असणार आहे, काय सांगितलं?
आता अधिकाऱ्यांनी सांगितलं आर्ग्युमेंट पूर्ण झाल्याच्या नंतर आमचं लेखी जे आहे म्हणणं, दोन्ही बाजूचं लेखी म्हणणं त्यांनी घेतलेलं आहे आणि त्याच्यातले संदर्भातले सगळे पुरावे घेतलेले आहेत. त्या संदर्भामध्ये साधारण एक सात वाजेपर्यंत ते ह्याच्यावर निकाल अपेक्षित आहे.
समोरच्या वकिलांनी काय त्या ठिकाणी युक्तिवाद?
समोरच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला आहे तो युक्तिवाद टेक्निकल ग्राउंडवरती केला आहे. त्याच्यामध्ये कायद्याचे कुठलेही मुद्दे नाहीत आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की हे जे संस्था प्रतिनिधीसाठी जे लीड करतात इलेक्शन सुजित बागल आणि शारदा मोरे हे ज्या संस्थेचे सभासद आहेत, ज्या संस्थेकडून त्यांनी ह्याच्यामध्ये अर्ज भरला आहे त्या संस्थेचे कोणीही प्रतिनिधी म्हणजे त्यांचे सूचक अनुमोदक असतील ते आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पाच वर्षामध्ये ज्या मिटिंग झाल्या त्या मिटिंगला कुठेही हजर नाहीत असं त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये कारखानाच बंद स्वरूपात आहे आणि कारखान्याने जी नियमावली बनवली त्याच्या व्यतिरिक्त जे काय महाराष्ट्र संस्था अधिनियममध्ये आहे, जे कायद्यामध्ये तरतुदी आहेत त्याच्या संदर्भातलं विवेचन दोन्ही बाजूनी झालं आणि त्याच्यामध्ये समर्पक असं आम्ही कोर्टासमोर मांडलेलं आहे. हरकतदार भूषण सुरवसे यांनी जी हरकत घेतली होती ते संस्था म मतदारसंघातले जे आमचे उमेदवार आहेत सुजित शिवाजी बागल आणि शारदा मोरे, हे दोन्ही पण अर्ज वैध ठरवण्यात आलेले आहेत. आम्ही त्या हरकतीवर त्या हरकतीवर आम्ही जे पुरावे दिले होते त्यानुसार दोन्ही अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आत्ताच मंजुरीचे पत्र आमच्याकडे मिळाले.
मंजूर झाला, मुलाखत चालू.
नेमकी अ, हरकत काय होती आणि त्यावरती तुमचा युक्तिवाद काय होता?
ॲक्च्युली हरकत जी त्यांनी घेतली होती ते जर पाहिलं तर त्यांचे काही विशेष असे काही मुद्दे नव्हते, त्यांनी टेक्निकल ग्राउंडवर घेतली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं मुद्दा उपस्थित केला होता सुजित बागलांच्या अर्जावरती की त्याच्यामध्ये त्यांचे जे अनुमोदक होते विशाल गायकवाड, त्यांच्या वडिलांचं नाव मतदार यादीमध्ये बाबूराव असं झालं होतं आणि ॲक्च्युली त्यांचं नाव बापूराव आहे. तर त्याच्यामध्ये जी गफलत होती त्याच्या संदर्भात आम्ही आमचं ॲफिडेविट पण दिलं होतं, परंतु ते टेक्निकल ग्राउंडवर ते आम्ही त्याच्या संदर्भातले पुरावे सगळे जोडलेले होते. आणि
शारदा मोरेंच्या अं, ह्याच्यावर काय आक्षेप होता?
शारदा मोरेंच्या ह्याच्यावर सुद्धा जो आक्षेप होता की त्यांचे जे अनुमोदक आणि सूचक आहेत त्यांनी आदिनाथ कारखान्याच्या ज्या बाकी होत्या किंवा त्यांचे शेअर्स अपूर्ण आहे, म्हणजे पाच सर्वसाधारण सभा असतात कारखान्यावरती वार्षिक सभा, तर त्या सभेला हे लोक हजर नाहीत अशा प्रकारचे काही त्यांच्यावर आक्षेप होते, परंतु ते आक्षेप निरर्थक होते आणि त्याच्या संदर्भातले पुरावे आम्ही स्पष्टपणे मागाशी आम्ही दुपारी दाखल केले.
अ, तात्या, अर्ज अ, वैध ठरलाय, नेमकी तुमची काय प्रतिक्रिया आहे याबाबत? म्हणजे?
हा राजकीय दोषापोट्यातून घेतलेला आक्षेप होता. या आक्षेपामध्ये कुठलाही दम नव्हता, परंतु एक चांगल्या व्यक्तीला अडथळ्यात पायात पाय घालायचा या उद्देशाने त्यांनी घेतलेले ऑब्जेक्शन होतं आणि ते टिकणार नव्हतं हे आम्हाला माहिती होतं. परंतु जे मामांचा करमाळा तालुक्यामध्ये आता वाढता प्रतिसाद पाहता ते फक्त सुजित बागल आणि शारदा मोरेंचा अर्ज बाद करायचा आणि आपण स्वतः बिनविरोध व्हायचं, त्यांना दुसऱ्या राजकीय काहीसुद्धा करायचं नव्हतं. दुसऱ्या कुठल्याही ऊस उत्पादकात दोनशे सत्तर अर्ज मंजूर झाले, त्याच्यावरती तालुक्यातल्या सर्व राजकीय पुढाऱ्यांनी कुठावरही ऑब्जेक्शन घेतलं नाही, परंतु ज्यांनी आज ऑब्जेक्शन घेतलं ते त्यांनी राजकीय दोषापोटीतून घेतलेलं.